राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजकुमार बडोले यांच्या वतीने सडक अर्जुनी तालुक्यातील आशीर्वाद लॉन येथे पंचवीस ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या धम्म परिषदेत आंतरराष्ट्रीय बौद्ध भिकूंनी हजेरी लावली असून थायलंडवरून आणलेल्या भगवान तथागत बौद्ध यांच्या अष्टधातूंच्या मूर्त्या गोंदिया जिल्ह्यातील बौद्ध विहारांना वितरित करण्यात आल्या आहेत. जगाला करुणा आणि शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान तथागत गौतम बुद्धाच्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून पंचवीस ऑगस्ट रोजी राजकुमार बडोले फाउंडेशन तथा गगन मलिक फाउंडेशनच्या वतीने आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले आणि गगन मलिक यांनी दिली आहे. तर येत्या काळात लवकरच या मतदारसंघात बौद्ध धम्मशाळा सुरू करणार असल्याची माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी दिली असून या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील बौद्ध बांधवांनी मोठी गर्दी केली असून परदेशातून आलेल्या बौद्ध भिकूंनी उपस्थितांना बौद्ध धर्माबद्दल माहिती दिली असून तीन हजारच्या वर बौद्ध बांधवांनी या बौद्ध धम्म परिषदेत हजेरी लावली होती. तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील बुद्ध विहार समितीच्या लोकांना भंतेच्या हस्ते तथागत गौतम बुद्धांच्या मूर्त्या वाटप करण्यात आल्या. देशात बुद्ध धर्माचा प्रसार करण्याची आवश्यकता. गगन मलिक गगन मलिक हे एक सिनेमा तसेच सिरियल ॲक्टर आहेत. त्यांनी मंचावरून बोलताना सांगितलं की त्यांनी अनेक सिरियलमध्ये काम करीत देवतांचे रोल केले आहेत. त्याचबरोबर तथागत भगवान गौतम बुद्ध यांची भूमिका त्यांनी एका सिरियलमध्ये साकारली आणि सिरियल दरम्यान भगवान गौतम बुद्ध यांच्याबद्दलची माहिती त्यांना मिळाली. त्यांनी त्याच्यावर अभ्यास केला आणि त्यातून त्यांना भगवान गौतम बुद्धांची खरी ओळख पटली. त्यानंतर त्यांनी भगवान गौतम बुद्ध यांचा प्रचार करण्यासाठी बुद्ध धर्माचा स्वीकार करून पुढील वाटचाल सुरू केली. त्यांनी मंचावरून बोलताना सांगितले की नालंदा आणि तक्षशिलासारख्या युनिव्हर्सिटीची देशामध्ये गरज आहे आणि त्यासाठी या देशातील नागरिकांनी देखील बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी समोर यावे लागेल. भारत देश हा बुद्धाची भूमी आहे हे आपण परदेशात देखील जाऊन बोलतो, परंतु या देशांमध्ये भगवान गौतम बुद्धांना आपण विसरलो आहे. त्यामुळेच या देशांमध्ये नव्याने बौद्ध स्कूलचे निर्माण आणि त्यामध्ये शिकणारे विद्यार्थ्यांची गरज आहे आणि ते आम्ही राजकुमार बडोले साहेब यांच्यासोबत सुरुवात केली आहे. बडोले साहेबांसारखे व्यक्तींच्या हातामध्ये पावर असल्यास बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी लागणारा निधी कधीही कमी पडणार नाही आणि ते कमी पडू देणार नाही.
यापूर्वी त्यांनी बौद्ध धर्मासाठी असेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच पुनरुत्थान कार्यासाठी मोलाची भूमिका निभावली आहे. मग त्यात लंडन येथील बाबासाहेब आंबेडकरांचे घर असो वा इंदू मिल येथील बाबासाहेब आंबेडकरांचे जगातील सर्वात उंच स्टॅच्यू यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण काम त्यांनी केला आहे. बुद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करायचा असेल तर प्रोडक्शन निर्माण करणारी स्कूल आवश्यक आहे आणि त्यामध्ये शिकवणारे गुरु, भंते म्हणजेच शिक्षक यांची देखील आवश्यकता आहे. त्याचबरोबर महिलांना देखील नन बनविण्यासाठी या ठिकाणी आम्ही नियोजन केला आहे, असेही त्यांनी मंचावरून सांगितले. थायलंडवरून आलेले बौद्ध भिक्खू यांनी देखील मंचावरून आपले मत व्यक्त केले. पाली भाषेमध्ये त्यांनी आपलं मत व्यक्त केल्यानंतर हिंदीमध्ये ट्रान्सलेट करण्याचं काम गगन मलिक यांनी केलं आहे. बौद्ध भिक्खू यांनी सडक अर्जुनी येथे झालेला कार्यक्रम पाहून आनंद व्यक्त केला. त्यांनी सांगितलं की येथे सुद्धा बौद्ध धर्माला मानणारे लोक आहेत. तसेच भारतामध्ये जय भीम हा शब्द उच्चारल्यानंतरच बौद्ध धर्माची येथे ओळख होते, असेही त्यांनी सांगितले. त्यांनी सर्वांना I love you म्हणत जय भीम देखील बोलले. उपस्थित बौद्ध बांधवांनी टाळ्यांच्या गडगडात बौद्ध भिक्खूंचे स्वागत केले. प्रसंगी उपस्थित वाट थाथोंग शाही मठ, बंकॉक थायलंड येथील उपमठाधीश व्हेन फ्राखरू शीला खुनसमोथन, राजकुमार बडोले माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, डॉक्टर संदेश वाघ विभाग प्रमुख मुंबई विद्यापीठ, गगन मलिक फिल्म ॲक्टर, डॉक्टर नटकिट सी मंगल वाट थायोंगशाही मठ बंकॉक थायलंड, डॉक्टर चंद्रबोधी पाटील विश्वस्त अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, संजय पुराम माजी आमदार, डॉक्टर वर्षाताई गंगणे विभाग प्रमुख अर्थशास्त्र देवरी, शारदाताई बडोले संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, अविनाश काशीवर सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, यशवंत परशुरामकर सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, अनिरुद्धजी कांबळे तहसीलदार अर्जुनी मोर, राजहंस ढोके उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र, अंजनाताई खुणे प्रसिद्ध कवयित्री झाडीपट्टी, चो ग्याल्टसेन अध्यक्ष स्थानिक विधानसभा तिबेटियन बस्ती महाराष्ट्र, शब्बीरभाई पठाण सामाजिक कार्यकर्ता साकोली, भंते फ्रमहा सिरिचई नावथानो प्रशासनिक कार्यालय वाट थायोंगशाही मठ बंकॉक, भंते संघधातू डव्वा, लायकराम भेंडारकर गटनेता जिल्हा परिषद गोंदिया, विजय कापगते तालुकाध्यक्ष अर्जुनी मोर, लक्ष्मीकांत धानगाये तालुकाध्यक्ष सडक अर्जुनी, डॉक्टर लक्ष्मण भक्त जिल्हा परिषद सदस्य, डॉक्टर भूमेश्वर पटले जिल्हा परिषद सदस्य, कविता रंगारी जिल्हा परिषद सदस्या, पौर्णिमा ढेंगे जिप सदस्या, निशा तोडासे जिप सदस्या, होमराज पुस्तोडे उपसभापती पौंस अर्जुनी मोर, वर्षाताई शहारे पौंस सदस्य, शालिनी डोंगरे उपाध्यक्ष महिला मोर्चा महाराष्ट्र, चेतन वलगाये पौंस सदस्य सडक अर्जुनी, उमाकांत ढेंगे माजी सभापती जिप गोंदिया, केवळराम पुस्तोडे उपाध्यक्ष ताक.
व्ही अर्जुनी मोर, काशिम जमा कुरेशी माजी सभापती कृ उबा समिती अर्जुनी मोर, तानेश ताराम माजी सभापती पंचायत समिती अर्जुनी मोर, रुपाली टेंभुर्णे माजी जिप सदस्या, शीला चव्हाण माजी जिप सदस्या, तेजुकला गहाणे माजी जिप सदस्या, अजित मेश्राम महामंत्री अनुसूचित जाती गोंदियासह मोठ्या संख्येत बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते.